ज्योतिबा डोंगर येथील ज्योतिबा देवाचे उंट पुष्कर आणि घोडा जय आज पोहाळे गावाकडे 4 महिने मुक्कामासाठी रवाना झाले. ज्योतिबा डोंगरावरील पावसाळ्यातील थंड हवेतील संरक्षणासाठी उंट घोडा यांना प्रत्येक वर्षी जून ते सप्टेंबर या कालावधीमध्ये पोहाळे इथं विश्रांतीसाठी आणण्यात येतं. या कालावधीमध्ये देवस्थानने घोड्याचे सेवक मोतदार किशोर भोसळे आणि उंटाचे सेवक कामाटी राजेंद्र कचरे हे 2 कर्मचारी त्यांच्या सेवेसाठी 24 तास तैनात असतात. ज्योतिबा डोंगरावर ज्योतिबा देवाच्या दुपारती पालखी सोहळ्यांमध्ये उंट आणि घोडे यांना मानाचं स्थान आहे. पावसाळ्यातील 4 महिने वगळता वर्षभर प्रत्येक रविवारी सकाळी दुपारती रात्री ज्योतिबा देवाचा पालखी सोहळा उंट घोड्यांच्या उपस्थितीत साजरा करण्यात येतो. प्रत्येक वर्षी जूनमध्ये पावसाळ्याच्या सुरुवातीला सरता रविवार साजरा करण्यात येतो. या रविवारी वर्षातील अखेरचा पालखी सोहळा होतो. यानंतर 4 महिने पालखी सोहळा बंद असतो. घटस्थापने दिवशी पुन्हा पालखी सोहळा सुरू होतो. पावसाळ्यात ज्योतिबा डोंगरावर थंड हवा असते. त्याची योग्य प्रकारे देखभाल करण्यासाठी ज्योतिबा डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या पोहाळे इथं आणलं जातं. पोहाळे इथं उंट घोडे यांच्या देखभालीसाठी देवस्थान समितीच्या मालकीची थट्टी नावाची जुन्या काळापासूनची इमारत आहे. देवस्थानच्या जमिनीतील गवत, त्यांना लागणारा खुराक, आवश्यकतेनुसार औषधे यांचा पुरवठा देवस्थान समितीकडून करण्यात येतो. सध्या उंट आणि घोडे यांच्या देखभालीसाठी 2 देवस्थान कर्मचाऱ्यांची नेमणूक केली आहे. ते याच ठिकाणी पूर्णवेळ कार्यरत राहून उंट घोड्यांची देखभाल करीत आहेत. दसऱ्यापर्यंत त्यांचा मुक्काम पोहाळे येथील थट्टीमध्ये असणार आहे.
नमस्कार, मी मुद्दार किशोर राजाराम भोसले, घोड्या सेवेकरी आहे आणि आता आज आम्ही जाणार पोहाळे या ठिकाणी. आपला सरतारेवर झाल्यानंतर 3-3.5 महिने पोहाळे या गावी घोड्याचा उंटाचा मुक्काम असतो. तिथं आपली थट्टी नावाची इमारत आहे आणि त्यानंतर आम्ही आता दसऱ्याच्या अगोदर एक 2-3 दिवस अगोदर ज्योतिबावर येणार.
मी श्री राजेंद्र भीमराव कचरे, उंटवाला, कामाटी, श्री केदारलिंग देवस्थानकडे कार्यरत असून आत्ता उंट घोडे आम्ही आता पोहाळे गावी नेत असून तिथं देवस्थानची सुसज्ज असे थट्टी इमारत आहे. तिथं आत्ता खंडेनवमीपर्यंत उंट व घोडा ह्या ठिकाणी राहतो. परत खंडेनवमीला, दसऱ्या खंडेनवमीच्या आधी उंट घोडा वरती आणला जातो. ही वर्षानुवर्षाची परंपरा आहे.